मी अरविंद गणपत सावंत लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास म्हणून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होतं आहे ते नेकीने पार पाडील जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम आणि जय संविधान श्री तत्कडे Sunil da